बघा, एक माणूस एक काम सहा दिवसात पूर्ण करतो आणि त्याचा मुलगा सुद्धा तेच काम सहा दिवसात पूर्ण करतो. जर त्या दोघांनी ते काम एकत्र केले तर ते काम पूर्ण करण्यास एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न काळ, काम, वेग या घटकावर आधारित याला सोडवण्यासाठीचं सूत्र असं, अंशामध्ये ए गुणिला बी, छेदामध्ये ए अधिक बी. कार्यक्षमतेचा लक्ष द्या, कार्यक्षमतेचा गुणाकार कुठं हो? अंशामध्ये, छेदामध्ये बेरीज करा. ओके, लक्ष द्या, हा माणूस एक काम सहा दिवसात आणि त्याचा मुलगा सुद्धा तेच काम सहा दिवसात करतो. सूत्र सांगते त्याप्रमाणे त्यांच्या कार्यक्षमतेचा गुणाकार अंशामध्ये, छेदामध्ये कार्यक्षमतेची बेरीज म्हणून सहा अधिक सहा. ओके, लक्ष द्या, अंशामधली ही पदं अशीच, छेदामध्ये ही बेरीज बारा. बघा, साहीन दोन्ही बारा आणि बेत्री सहा. उत्तर काय आलं? तीन दिवसामध्ये. त्या दोघांनी ते काम एकत्र केले तर ते काम पूर्ण करण्यास एकूण तीन दिवस लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.